नमस्कार मित्रांनो, आज विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी पुन्हा आपले स्वागत आहे. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जिथे ॲडमिट होणारे किंवा उपचार घेणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. आज आपण नेहमी प्रकारेच एक शैक्षणिक व्हिडिओ म्हणजेच एज्युकेशनल व्हिडिओ बनवत आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला थोडा मणक्याच्या त्रासाबद्दल आणि त्याच्या उपचारांबद्दल मी समजावून सांगतो तुम्हाला. मणक्याचे त्रास हे नॉर्मली मणक्याची गादी सरकल्यामुळे, शिर दबल्यामुळे होतो किंवा मणक्याची इजा, फ्रॅक्चर किंवा मणक्यामध्ये गाठ किंवा ट्यूमर असणे किंवा मणके मागे पुढे सरकणे असे मणक्याचे आजाराचे प्रकार असतात.
हं.
त्यामुळे त्रास काय होतो, तर त्रास होतो हातापायांना मुंग्या येणे, रग येणे, बधीर पडणे किंवा भरपूर दुखणे, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी हे सर्व प्रकार आपल्याकडे घडतात.
मुंग्या येते. हां, हां. हां. हो.
तर त्याच्यावरती उपचार काय? त्याच्यावरती उपचार आपण ऑपरेशन आणि विना ऑपरेशन दोन्ही प्रकारे करू शकतो.
हो.
त्रास जर मणक्याची शीर जर दबलेली नसेल, किंचित दबलेली असेल तर आपल्याला नॉर्मल उपचाराद्वारे पण त्यांना बरं करता येतं.
हो. हो.
आणि जर शीर प्रचंड प्रमाणामध्ये MRIमध्ये जर दबलेली दिसत असेल तर त्याला ऑपरेशन हाच एक पर्याय असतो.
हां.
तसंच आज आपलं देखील मणक्याच्या कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन आपल्या विनायक हॉस्पिटल या ठिकाणी झालेलं आहे. Dr.Avneesh Gupte सरांनी आपलं ऑपरेशन केलेलं आहे.
हो.
तर मला थोडक्यात तुमचं नाव, वय, गाव ह्या सर्व गोष्टी सांगा, प्लस तुम्हाला त्रास काय होता, किती वर्षापासून होता, मला हे सांगा.
हो. हो.
बोला.
माझं नाव शकुंतला नामदेव ठाणगे, गाव करंडी, मुक्काम पोस्ट करंडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. 2 वर्षापूर्वी माझ्या डाव्या पायाला पुष्कळ मुंग्या येत होत्या. अशा थोडे दवाखाना केला तर राहिला नाही. सुरुवातीला बसून गोळ्या औषध, नंतर मी इथं आलो, ऑपरेशन केलं तर माझा पाय क्लिअर झाला.
म्हणजे तुम्हाला 2 वर्षापासून डाव्या पायामध्ये भयानक मुंग्या होता, दुखत देखील होता, कळायचा म्हणजे मागून कळ लागायची आणि शिर तुमचे दुखायचे, ठणकायचे, बरोबर.
त्रास होता. हो. हा, दुखत होता, कळा लागायची, लस खाली सपाट बसा वाटायचं. हा, कळ दुखायचे. हा. हो हो.
Dr.Avneesh Gupte सरांनी तुमचा MRI scan बघून तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला.
ये मग. हां. हा. दिला हो.
तुमच्या MRIमध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामधली गादी पूर्णतः बाहेर आलेली होती, बरोबर.
हां. हां. हां.
त्यामुळे तुमची शिर प्रचंड दबलेली होती.
डॉक्टर हां.
हल्लीच तुमचं Dr.Avneesh Gupte सरांनी मणक्याचं ऑपरेशन केलेलं आहे, बरोबर.
केलं होतं. हां हां.
ऑपरेशन नंतर तुम्ही किती वेळात चालायला लागल्या?
बोलू आली तर चालू लागले.
म्हणजे भूल उतरली की तुम्ही लगेचच चालायला सुरुवात केली.
लगेच चालला. हो. हां.
चालताना तुम्हाला कोणी धरलं होतं, पकडलं होतं?
नाही नाही नाही, मी एकटे एकटे झाले, मोकळे झाले.
तुम्ही एकट्या चालल्या, मोकळ्या चालल्या? त्यावेळेस तुमच्या पायाच्या ज्या मुंग्या होत्या, दुखणं होतं, ते पूर्णपणे कमी झालं,
ऑपरेशन केल्याबरोबर एकदम क्लिअर झाला माझा पाय.
लगेच क्लिअर झाला.
लगेच क्लिअर झाला.
अच्छा, जशी Dr.Avneesh Gupte सरांनी तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती त्याप्रमाणे रिझल्ट आले तुम्हाला?
हो. हो, तसं क्लिअर झालं. आले आले.
अच्छा, मला एक सांगा, एकंदरीत आत्तापर्यंत तुम्ही अंदाजे किती किलोमीटरपर्यंत चालला असाल अंदाजे?
हां. आता ना तरी आता ऑपरेशन आज 3 दिवस झाले.
हां.
10-15 किलोमीटर चालत असेल मी.
आरामात 10-15 किलोमीटर तुम्ही वेदनामुक्त, मोकळ्या, कोणाचाही आधार न घेता व्यवस्थित चालल्या.
हो हो, चालले. मोकळे. हा, चालले. हो.
तुम्हाला आनंद वाटला?
आनंद वाटला.
मला जरा चालून दाखवता तुम्ही कसं चालताय? अरे वा वा वा, तुम्ही तर अगदी फौजीसारखं चालताय. मागे जावा. छान. तुम्ही तर अगदी नॉर्मल माणसासारखं चालायला लागला.
हो, त्रास माझा बंद झाला ना आता, त्रासच नाही मला.
हा जर बेल्ट तुमच्या कपड्याच्या आतमधून जर तुम्ही घातला आणि बाहेर फिरायला गेल्या तर कोणी तुम्हाला म्हणेल तुम्ही मणक्याचे पेशंट आहेत म्हणून?
हा, हो, तर मी चालू शकते दिवसभर. नाही, नाही बोलणार, नाही बोलणार.
म्हणजे पूर्णपणे तुम्ही मोकळ्या झालेले आहात, तुम्हाला कसलाही त्रास राहिलेला नाही.
क्लिअर झाले मी. हां, क्लिअर झाला माझा आजार. त्रास नाही.
मणक्याच्या त्रासाने वेदलेले असे बरेचसे पेशंट बाहेर आहेत, त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो. मग सांगेल ना, डॉक्टरांचा पुष्कळ गुण येतो डॉक्टरांचा.
हां.
न टाके टाकता, थोडे टाके टाकावं लागतात मग ते.
हां. म्हणजे कम्प्युटराइज ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने ऑपरेशन केल्यामुळे टाके पण जास्त लागत नाहीत आणि कमीत कमी मात्रांमध्ये तुम्ही पूर्णपणे बरे पण होताय.
हां, टाके नसतात. हां, टाके लागत नाही. बरे. हां.
आणि असं कोणतंही हॉस्पिटल नाही आहे जिथे जगात तासाभरात लगेच ऑपरेशन नंतर चालवायला लावतात, बरोबर?
हां, चालून चालत चालत लावतात. हो, बरोबर आहे.
असे बरेचसे व्हिडिओ देखील आपले यूट्यूब, फेसबुकवरती अवेलेबल आहेत, जेणेकरून लोकांच्या मनातील शंका दूर व्हावी आणि त्यांना मणक्याबाबतीत ज्ञान आपलं वाढवलं पाहिजे.
हो. वाढा पाहिजे. हो.
हां. आणि जसं की आता तुम्ही पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहात, तुम्ही चालायला फिरायला लागल्या, बरोबर?
हो, चालले. हां हां.
तसंच तुम्ही पायऱ्या देखील वर खाली करणार आहात आणि गाडीवरती सुद्धा लगेच बसणार आहात, जेणेकरून तुम्ही इथे करू शकता तर घरी जाऊन नक्कीच करू शकता.
हां हां. घरी गेलं पण करणार करणार. हां.
तुम्ही खुश आहात, आनंदी आहात?
हो, खुश आहे, आनंदी आहे.
चला, धन्यवाद.